ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, ऐकूयात आजची कथा पिरॅमिड. नैसर्गिक आपत्तीमुळं क्षतिग्रस्त झालेल्या एका जुन्या इमारतीसमोर मी उभा आहे. कौलं उडालेल्या या इमारतीमध्ये फिरलेले वासे आणि ढासळलेल्या भिंती या पलीकडे बघण्यासारखं काहीच शिल्लक नाही. फक्त मातीचे ढिगारे. तरीही बऱ्याच वेळापासून मी त्याकडं बघत उभा आहे. या वास्तूशी निगडीत अनेक जुन्या आठवणी मनात आहेत. तळमजल्यावर एक ग्रंथालय होतं आणि पहिल्या मजल्यावर अभ्यासिका. तिथं बसून वाचन करताना नीरव शांततेत देहभान हरपून जायचं. पुस्तकाचं पान उलटण्याच्या आवाजानेही कानाचे पडदे दुमदुमून जायचे. आज त्याच आवाजाचे प्रतिध्वनी पुन्हा ऐकू येत आहेत आणि पानांवरची अक्षरेही डोळ्यासमोर तरळत आहेत. 12 ऑगस्ट 1799. भय हा शब्दच त्याच्या शब्दकोशात नव्हता. तो जगज्जेता सम्राट इजिप्तच्या महान पिरॅमिडसमोर उभा होता. आधुनिक काळातील विश्वविजेता पुरातन काळातील सम्राटांच्या भेटीला आला होता. त्याचं नाव नेपोलियन बोनापार्ट. त्याआधी 1000 वर्षापूर्वी असाच एक बगदादी सम्राट अल मनून तिथं येऊन गेला होता. प्रसंग तोच, फक्त काळ बदलला होता. नेपोलियनचा गाईड हातात मशाल धरून नेपोलियनला पिरॅमिडच्या अगदी खोलवर असलेल्या गाभाऱ्याच्या ठिकाणी घेऊन चालला होता. पिरॅमिडच्या बरोबर मध्यभागी जेव्हा ते येऊन पोचले तेव्हा गाईडनं माहिती सांगण्यासाठी तोंड उघडलं. नेपोलियननं त्याला हातानं खूण करून गप्प राहायला सांगितलं. मला एकांत हवा आहे असं सांगून त्यानं गाईडला बाहेर जायला सांगितलं. बऱ्याच वेळानंतर नेपोलियन बाहेर आला तो थरथरतच, भयग्रस्त आणि ओशाळलेला. गाईडनं मशालीच्या उजेडात त्याचं संपूर्ण अंग घामानं भिजलेलं पाहिलं. त्यानं विचारलं, महाराज, काही समस्या आहे का?
नेपोलियन स्वतःला सावरत त्याच्यावर ओरडला, गप्प बैस! इथं जे घडलं ते कोणालाही कळता कामा नये. असं काय घडलं असावं पिरॅमिडच्या गाभाऱ्यात? तिथं त्याला काही अद्भुत अनुभव आले होते का? नेपोलियननं त्याबद्दल सविस्तर काही सांगितलं नाही. मात्र अनेकदा त्याचे संकेत देत राहिला. त्याला तिथं स्वतःचाच भविष्यकाळ दिसला होता आणि इतर बरंच काही. आपल्या बलाढ्य हातांनी संपूर्ण जग कवेत घेणारा तो सम्राट जीवनाच्या अखेरच्या टप्प्यात मात्र एका निर्जन बेटावर रिकाम्या हातांनी मृत्यूशय्येवर निजलेला होता. तो सारं काही गमावून बसला होता. तरीही त्याच्या चेहऱ्यावर हास्य होतं. त्या क्षणी तो खऱ्या अर्थानं भयमुक्त दिसत होता. मृत्यूच्या काही काळ आधी त्यानं आपल्या मित्राला पिरॅमिडच्या त्या अनुभवांबद्दल सांगायला सुरुवात केली. पण मध्येच थांबून तो म्हणाला, जाऊ दे, सांगून काही उपयोग नाही, कुणाला खरं वाटणार नाही. पिरॅमिडचं रहस्य नेपोलियनच्या मृत्यूदेहाबरोबरच दफन झालं. माझ्या समोरच्या भग्न इमारतीच्या ढिगाऱ्याखाली हजारो दुर्मिळ पुस्तकं, नोंदवह्या आणि दस्तऐवज यात दडलेली लाखो रहस्य कायमची मिटून गेली. अगदी तशीच. हुए नामवर बेनिशा कैसे कैसे, जमी खा गई आसमां कैसे कैसे. हुए नामवर बेनिशा कैसे कैसे, जमी खा गई आसमां कैसे कैसे.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.